नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. स्वारगेट बलात्कार प्रकरण, दत्तात्रय गाडेच्या वकिलांचा मोठा दावा, एकमेकांची महिनाभरापासून ओळख, दोघात पैशांचा वाद. फडणवीसांचा एकनाथ शिंदेंना पुन्हा झटका, तानाजी सावंतांनी मंजूर केलेल्या आरोग्य विभागाच्या 3200 कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती. शनी शिंगणापुरात शनिदेवाला आता ब्रँडेड तेलानेच अभिषेक. वाल्मिक कराड हाच खरा आका, सुरेश धस म्हणाले संतोष देशमुखांची त्याच्याच आदेशाने हत्या, या लोकांनी बीड जिल्ह्यात धुमाकूळ घातला होता. आणि स्वारगेट बस स्थानकाच्या सुरक्षेत मोठे बदल, महिला सुरक्षेसाठी IPS अधिकारी नेमणार, CCTV संख्या वाढविणार, परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा फटका सर्वसामान्य बीड शहरवासियांना बसत आहे. धरणामध्ये पाणीसाठा असतानाही 20-20 दिवस शहरवासियांना पाणी सोडले जात नाही, तर शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य देखील पसरले असून यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका देखील निर्माण होत आहे. तसेच शहरातील बहुतांश भागात पथदिवे बंद असून मोकाट जनावरांचा देखील शहरात मुक्त संचार वाढलेला आहे. नगरपालिकेने तात्काळ या सर्व मागण्यांकडे लक्ष देऊन त्या सोडवण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला राज्य उपाध्यक्षा वर्षाताई जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेच्या दारात काल शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी संबळ आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची पूर्वसूचना देऊनही CEO Nita अंधारे या नगरपालिकेत हजर नसल्याने महिला आंदोलक चांगल्या संतप्त झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल आक्षेपार्ह व बदनामीकारक वक्तव्य करून शिवप्रेमींच्या भावना दुखावणाऱ्या नागपूरच्या प्रशांत कोरटकर यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 1 मार्च रोजी सकाळी लिंबागणेश येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार घोषणाबाजी करत कोरटकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. हे प्रकरण अत्यंत संवेदनशील असून तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बीडचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत करण्यात आली आहे. यावेळी राजेभाऊ आप्पा गिरे, सरपंच बालासाहेब जाधव, सेवा सोसायटीचे चेअरमन रवींद्र निर्मळ, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष अशोक वाणी, विक्रांत वाणी, ॲडव्होकेट गणेश वाणी, बाळकृष्ण थोरात, भगवान मोरे, लक्ष्मण वाणी, भालचंद्र गिरे, दादा गायकवाड, नामदेव वाणी, सौरभ जाधव, रत्नाकर वाणी, संजय पावले, अशोक जाधव, पांडुरंग कानडे, कृष्णा कानडे, हनुमंत निर्मळ आदींचा सहभाग होता.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी काल सीआयडीने तब्बल 1400 पानांचे दोषारोप पत्र न्यायालयात सादर केले असून यामध्ये वाल्मिक कराड हाच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार असल्याचा दावा बीड पोलिसांनी केला आहे. वाल्मिकचा आरोपी क्रमांक 1 तर विष्णू चाटे याचा आरोपी नंबर 2 असा उल्लेख करण्यात आला आहे. खंडणी, अॅट्रॉसिटी, हत्या प्रकरणाचे एकत्रित गुन्हे आहेत. संतोष देशमुख यांच्या मारहाणीचा व्हिडिओ सीआयडीकडे उपलब्ध आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी वाल्मिकने अवादा कंपनीला 2 कोटींची खंडणी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून मागितली होती. त्याच्या वसुलीची जबाबदारी चाटेसह सुदर्शन घुले व सहकाऱ्यांकडे दिली होती. यातूनच 6 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले हा त्याच्या सहकाऱ्यांसह मस्साजोगला कंपनीच्या कार्यालयात गेला व तिथे सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. सुरक्षा रक्षकाने बोलावल्याने सरपंच संतोष देशमुख तिथे गेले. त्यांच्यात व घुलेमध्ये वाद झाला. या प्रकरणात घुले विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. याच रागातून घुले याने 9 डिसेंबरला अपहरण करून देशमुख यांची हत्या केली, अशी मांडणी सीआयडीने या दोषारोप पत्रात केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे बीडमध्ये कराडची दहशत असल्याचेही सीआयडीने या आरोपपत्रात नमूद केले आहे. या प्रकरणातील 5 साक्षीदारांनी महत्त्वपूर्ण जबाब नोंदवले असून यामध्ये वाल्मिक कराड विरुद्ध ठोस पुरावे समोर आलेले आहेत. तर वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, सिद्धार्थ सोनवणे व जयराम चाटे हे आरोपी अटक आहेत. त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल आहे. तर कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. परंतु सीआयडीने या प्रकरणातून सिद्धार्थ सोनवणे आणि रणजित मुळे या दोघांना वगळले आहे. सिद्धार्थ सोनवणे हा हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी तर रणजित मुळे हा ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात आरोपी होता. इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा आज शनिवार दिनांक 1 मार्च रोजी इंग्रजीचा पेपर असल्याने धारूर येथील जिल्हा परिषद शाळेत दोन मुलांनी 11:30 वाजता इंग्रजीचा पेपर घेऊन खिडकीतूनच पलायन केल्याची धक्कादायक घटना घडली. परंतु पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी अवघ्या अर्ध्या तासात पेपर फोडणाऱ्या दोघांनाही ताब्यात घेऊन फोडलेला पेपर जमा करून घेतला. मागील काही वर्षात धारूर शहरात बोर्ड परीक्षा शांततेत पार पडत होत्या, परंतु इयत्ता 10वीचा आज शनिवार दिनांक 1 मार्च रोजी असलेला इंग्रजीचा पेपर काही पोरांनी फोडल्याची घटना धारूर शहरातील जिल्हा परिषद शाळेतील परीक्षा केंद्रावर घडली. सदरील घटनेची माहिती मिळताच धारूरचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी तत्परता दाखवत अवघ्या अर्ध्या तासात शितापीने त्या पेपर फोडणाऱ्या दोघांनाही ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवत पेपर परत जमा करून घेतला. परंतु बोर्ड परीक्षेचा इंग्रजीचा पेपर अर्ध्या ते पाऊण तासातच फुटल्याने पालकांमध्ये मात्र संभ्रम निर्माण झाला आहे. धारूर तालुका शिक्षण अधिकारी मनोज कोल्हे यांनी पेपर फोडणाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल आणि सदर प्रकाराची शिक्षण विभागातील वरिष्ठांना माहिती दिली असल्याचे सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
अफूची_शेती करण्यावर सरकारने कायद्याने निर्बंध घातलेले असताना देखील धारूर तालुक्यातील पिंपरवाडा येथील रामहरी कारभारी तिडके या शेतकऱ्याने चक्क बालाघाट पर्वत रांगेतील अतिशय दुर्गम भागात 3 गुंठे क्षेत्रावर शेततळ्याच्या माध्यमातून पाणी संकलित करत अफूची_शेती पिकवली. सदर घटनेची माहिती मिळताच बीड LCB Dharur पोलिसांच्या मदतीने आज दुपारी 12 वाजल्यापासून त्या ठिकाणी कारवाई सुरू केली आहे. सायंकाळी 6 वाजता त्या 3 गुंठे शेतातील अफू उपटून घेण्यास सुरुवात केली. अफू उपटल्यानंतर त्याचे वजन एकत्रित होणार आहे. त्यानुसार किती लाखाचा मुद्देमाल पकडला याबाबत पोलिसांकडून सविस्तर माहिती दिली जाईल असे सांगण्यात येत आहे. सदर घटनेने धारूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी श्री नागनाथ शिंदे हे मागील काही दिवसांपासून शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे फिरकत नसल्यामुळे सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या फाईलवर सह्या झालेल्या नाहीत. त्यामुळे या सर्व सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव कार्यालयात धुळखात पडलेले आहेत. केवळ शिक्षणाधिकारी श्री शिंदे यांची स्वाक्षरी न झाल्याने सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ येऊ शकते. तेव्हा शिक्षणाधिकारी श्री शिंदे यांनी मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात शिक्षकांच्या सर्व प्रश्न आणि सेवानिवृत्त होत असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित राहिलेले सेवानिवृत्तीचे प्रस्ताव तातडीने मार्गी लावावेत, अन्यथा शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिक्षक नेते श्री सत्येंद्र पाटील सर यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकातून दिला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. राज्याच्या विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी काल तुळजापूर येथे श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानाचे विश्वस्त तथा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी प्राध्यापक राम शिंदे यांचा मंदिर संस्थानाच्या वतीने सत्कार केला. यावेळी तहसीलदार अरविंद बोळंगे, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, प्रशांत जाधव, सुरक्षा निरीक्षक प्रतीक दिवांजी, नवनाथ खिंडकर, स्वच्छता निरीक्षक सूरज घुले, नितीन भोयर आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.